Sur nava dhyas nava हा सिंगिंगचा शो होता आणि त्या ठिकाणी आम्हाला एक स्पेशल परफॉर्मन्ससाठी आम्हाला दोघांना तिथं बोलवलेलं आणि अजून कलाकार होते, त्यांचे वेगळे परफॉर्मन्स झाले, पण माझा नेहाचा होता.
हं, हं, हं. हो, हो. हां, हां. बरोबर. हं.
आणि nana patekar बसले पुढे. मला माहीत पण नाही nana patekar येणार आहेत म्हणून. मला वाटलं असं सहज होईल, जे ऑलरेडी जजेस वगैरे आहेत त्यांच्या पुढे होईल.
अगदी. हां.
पण nana patekar होते, माधुरी दीक्षित सुद्धा होते त्या कार्यक्रमात. माधुरी दीक्षितने सुद्धा मिठी मारलेली मला.
क्या बात है!
आणि nana patekar ज्यावेळेस दिसले आणि मला दिसलं की बाबा nana patekar आलेत, आणि मी नेहमी मूवीजमध्ये त्यांना बघितलंय ना की अँग्री, स्ट्रिक्ट, असे तसे.
अँग्री. हां. <chuckles> बरोबर.
असा काही अनुभवच नाही की त्यांना आपण प्रत्यक्षात असं बघणार किंवा ते इतके हसमुख असणार. मला काहीच माहिती नव्हतं.
खरं आहे.
पण ज्यावेळेस माझी एंट्री झाली, नाना पाटेकरांनी शिट्टी वाजवली एंट्री, मला लक्षात आलं की हा माणूस खरा प्रेक्षकच आहे आपला.
<chuckles> <chuckles> क्या बात!
म्हणून मी कॅमेरा एक साईडला जाऊ दिला, ते इथली पब्लिक, पण मी नानांना धरलं.
हो.
मी सगळी अदाकारी नानांकडे बघून केली.
<chuckles>
आणि नानांचं असं झालं की म्हणजे सामान्यतः आपण गावातला एखादा प्रेक्षक बघतो ना, लावणीवर शिट्ट्या मारणार, फेटे उडवणार, असे चंचल झाले होते नाना त्या त्या पिरियडला.
करेक्ट आहे. हो. <chuckles> अगदी तसा. हो. हो.
आणि मी पण खूप एन्जॉय केला आणि त्यांनी खूप एन्जॉय केला. आणि माझ्या लावणीत 2-4 मुवमेंट अशा होत्या की मी त्यांना डोळा मारणार, बाण सोडणार, असं काही.
हो, हो. <chuckles>
तर त्यांनी मोजून ठेवलं ते सगळं आणि शेवटी म्हणलेच मला, तुझा बाण माझ्यापर्यंत करेक्ट आलाय, जखमा किती लागल्या ते बाहेर गेल्यावर मी दाखवतो.
अगदी. <chuckles>
इतकं हसण्यासारखं होतं.
अगदी कमाल किस्सा आहे हा.
<chuckles> मग.